जातो गावाला दोन दिवसात. कसं धंबडांग टप्पडांग ऐक, कसं धंबडांग टप्पडांग धंबडांग. ऐको, लय हसतय आले तर रडतोय मगाशी. ऐ गो, धंबडांग जायचं उद्या मंदिरात. हं? आजी बघ काय म्हणते, धंबडांग टप्पडांग धंबडांग टप्पडांग. हम्म. हो पिलो पिलो, तुझ्यासाठी आम्ही आलो. हो को कोण रे? ढंगडांग टप्पडांग. हसतंय, आता लय खुश आहे बघ का. कसं ओळख लागत नाही वय. हा, बाबाला ओळखणार तो. हो, <laughs> ऐ गो, काय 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 काय. आता झोपा झोपा झोपा. उद्या जाऊ मंदिरात, जाऊया मंदिरात. जायचं मंदिरात. आई गो, मग कसं रडला, आता कसं धंबडांग टप्पडांग का धंबडांग टप्पडांग धंबडांग टुकु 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 टक टक टक. आता लय कसं आहे बरं का, आता हसतंय. आता कुठं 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 जायचं? आता नको, रात झाली. हो, जाऊ उद्या मंदिरात जायचं. उद्या संडे. ऐक, काय?